हेलो दोस्तों, अगर वीडियो पसंद आए तो लाइक करें, सब्सक्राइब बटन पर क्लिक कर इस घंटी के आइकन पर क्लिक करें और ऑल सेलेक्ट करें हमारी वीडियो सबसे पहले देखने के लिए, और साथ ही कमेंट करना ना भूलें।
आता तूच बेस करशील तर मीच बेस करीन ना, मी नाही करीन तर कोण करील? मैं नहीं तो कौन बे? बोल बोल बोल, मैं नहीं तो कौन बे? हाँ, मैं नहीं तो कौन?
बाबा, तू, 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 तू बाबा.
हा. इकडे ये, काय समस्या आहे सांग, काय होतंय तुला?
जोरदार बाबा, मला ना काय होय ते माहित नाही, पण जे पण होतं ना ते फार वेट होतं.
टेन्शन घेऊ नको, शांती ठेव, शांती ठेव. काय समस्या आहे तुझी?
बाबा, याला ना भूत गुणी होतेल आहे ना, यो फार तळमळत होत असा, तर आता काय उपाय करायचा ना तर तूच कर बाबा.
तुम्ही करू नको धास, तुम्ही एकदम रहा बिनधास. अथ बसेल आहे सगळे भूतांचा बास. तुझा नाव प्रकाश नाही तुझा बेंड्या बास.
हो बाबा, बरोबर सांगला, बरोबर सांगला.
<laughs> जोरदार बाबा, नावात दम आहे. टाइम करीस.
हॅलो.
अरे चल, चल. अरे ये हॅलो. अरे ये आमची आऊ.
हा?
अरे ती बोंबला भुजायला लागेल ना, तरी टाइम झाला. चल पटकन जाऊ.
असा रे, ते बायकांचा तसाच रे. ए तर ऐक ना, बोंबला भुजलीस ना, तर एखाद काळी बोंबलाची माना होती जो हो.
हो, हो, ते
आमची आऊन उडदांची डाल करेल आहे ना, माना तर विसानी शिवाय घास नाही जाय गल्यान.
बरोबर.
चल पटकन जाऊ.
चल, चल.
अरे नाक्यावरला काम कसा माहित ना, लेट गेला का काम नाही लागत आहे. चल लवकर. या इल्ला ते तिथं. ए चंगू.
का रे मंगू?
अरे होत्या ना पोरी, रिकामी ठाव घेऊन चालला रस्त्याची. आता आपला काम नाही जमायचा. अरे देवा, सकाळ सकाळी फार वाईट पनोती लागली.
अरे देवा, अरे तू तर असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवितोस.
अरे काय अंधश्रद्धा? बारीक तवसे ऐकत इथेल, रिकामी ठाव संग रस्त्यात नेलं का काहीच काम जमन ही.
अरे तर तय ना आम्हाला शिकायचा काय, तू पण अनपढ गवार राहिला. चल पटकन चल.
अरे चंगू, तू सांगतोस तरी मी तुझा मानतो नाही तर पटकन मी मानन ही कोणाचा? हा? चंगू.
काय रे आता मंगू?
अरे होती नाही ना मांजर चालली रस्त्याच्या आडवी.
अरे मांजर नाही ना, मला तर भोका जसा दिसतो.
अरे भोका असे का भोकी, पण ती अरे जाणूच देऊन. हट. आम्हाला पनोती लावून ना आईला तर भोका असे का भोकी, पण ते रस्ता कापून गेली ना, आतासा काम जमायच्यात नाही. नाही, नाही, नाही. जात वाजता तू जा, खाली फुकट फेरी होल तुझी. मी नाही याचो, मी चाललो घरा परत.
अरे चल ना.
नाही, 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 मी येऊच नाही.
काय तू असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवितो, चाललो मी तर उचलून देस.
आया गे, आया, आया, वाडकोबा, आया गे.
अरे बाबू, होगाच आहे ना? देखा. अरे जरा धीर धर.
अरे बाबू, ओगात रहे ना, जरा धीर धर, रडू नको. मी तर मग बाबू माझा.
वडगोबा, मना कोणतरी घेऊन चल ना, फार वेट होत. अर्धा मेलू ना अर्धा जिता ह. ओढ्यात घेऊन चल, नाही तर पुरा मरण. आया गे.
एखाद्या भक्ताकडे तरी जाऊ आपले, जाऊ.
कुठं? भक्ताची नियाचा?
अरे हो, अरे हो, याला भक्ताची न्यायला लागत, याला भूत गणी होतेल आहे ना, माना पक्का माहित आहे का त्याला कोणा भूतान आलेला ना, त्या पण माहित आहे. ते भूतार मेल्यावर रोग येऊन देस ना घेऊन जाऊ देस, उसलं तर सांगत.
पण बाबा, मी काय सांग, भक्ताकड नको, याला आपले बैठकीत घेऊन जाऊ. ती पिंटेने जाता ना, तथे सांग अख्खा आजार बेस होय.
आया गे.
ओगात ना भुसल, कहाण्या करतो तर ऐकून ही दे.
मर तसंच दुःख तरी कुठी तर.
हा, तू काय सांगत होतास पोरा?
ह, बैठकीत सांगा अख्खा आजार होतो बेस. याला आपले अथे यो असा चापालतो ना, असा घेऊन जाऊ ना, तथशी येताना नातूच पण येईल, ओढा भारी सांगा तथ.
अरे नाही, नाही, याला ना भूत गणी होतेल है, तर भक्ताच्या जवळ न्या लागेल. चल उठ, उठ. अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको, बैठकीत नेव.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको ना, बैठकीत नेव.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे मेल्या हो, अरे मेल्या हो, इकडे माझा जीव जायला लागले ना, तुम्ही इकडे नेव तिकडे नेव करता आहात. एक काम करा ना, मला मध्यशी चिरा ना, एक तुकडा भक्ताची ना.
अरे बाबू, हो ते दादासला असं नाव तो ऐकतो काय? येन जान बैठकीत ना बैठकीत न्या सांगतो.
हो, चालेल तर चला भक्ताचे जाऊ.
चला.
अरे, अरे, हे काय घेऊन तसं बोलायला लागलास?
तुवर मेल्या रोग कसा निघाला? तुझं दोन्ही डोला फुटलं. अरे, एवढा मोठा माणूस दिसेल नाही का तुला?
अरे, त्या दवाखान्यात जायचा रस्ता इकडची, तर इकडे कुठे घेऊन चाललास?
अरे, याला भूत गुणी होतेल आहे, तर याला भक्ताची जवळ न्यायला लागत. भक्तानं आम्हाला सांगला आहे.
भक्तान सांगला ना, तुम्ही मानला? काय माणूस आहेस बेंडे काका, तू तर आम्हाला सेना आहेस ना, तुला तर थोडी तरी अक्कल हवी.
अरे सेना हो ना, तेव्हाच याला बाबाकडे घेऊन जातो.
कोणता बाबा?
चतुर कावल्यासारखी त्याची तेज नजर, अख्खे गावाची रहते त्याला खबर. त्याचं तंत्र मंत्र सगळे भूतावर ठेवतो ताबा. त्याचं नाव आहे जोरदार बाबा. हट बाजूला, चल, ए, चल रे.
अरे दवाखान्यात घेऊन जा ना.
हा रे तिकडं.
जय जोरदार बाबा.
ए! मूर्ख बालक, कोण आहेस तू? माझी निद्रा अवस्था भंग करण्याचं दुस्साहस केलंस? तुला मी श्राप देऊ इच्छितो.
नको, नको बाबा, मला शाप नको, आशीर्वाद दे. फार मोठी अडचण आहे माझी.
हा. जोरदार बाबाचे दरबारात हर एक समस्याचे समाधान प्राप्त होईल. काय समस्या आहे तुझी बालका, सांग मला.
बाबा, जरा पर्सनल आहे.
हं?
पर्सनल आहे? अरे जोरदार बाबाच्या दरबारात पर्सनल असं नाही तर सार्वजनिक असं, सगळी समस्याचा उपाय आहे. सांग तू.
पर्सनल म्हणजे अशी आहे का पोरी कशा पटवायचा त्याचा उपाय सांग मना.
असा? <laughs> ऐक, तुला मी एक अंगारा करून देतो. हा?
हा.
आंबट तुंबट कडू गोड कुचट पांचट, करीना करिश्मा आलिया भट यांसारखे बॉलिवूडच्या हिरोईन पटवायची लायकीचा थोबाड तर नाही आहे तुझा, पण पालघरची एक तरी हिरोईन तुला पटवून देस असा देवा आशीर्वाद दे. हाक ठू, यो घे अंगारा. उद्या सकाळीच उठ, गरम उकळते पाण्यात आंगल ना एक कोमेल गुलाबाचा फूल घेन ना पोरीचे जवळ जा ना I hate you सांगून प्रपोज कर.
तर बाबा, मग पोरी पटेल काय?
मंगा काय होल ते सवता तू नांग. आता 501 रुपया ठेव ना चाल मांड.
हा.
जय जोरदार बाबा.
जय जोरदार बाबा, जय जोरदार.
जय.
अरे या, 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 या. बसा, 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 बसा. काय झालं? बसा.
बाबा, आमची एक समस्या आहे, याला आता तूच बेस करशील.
तर मीच बेस करीन ना, मी नाही करीन तर कोण करील? मैं नहीं तो कौन बे? बोल, बोल, बोल. मैं नहीं तो कौन बे? हाँ, मैं नहीं तो कौन?
बाबा, तू, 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 बाबा.
हा. इकडे ये, काय समस्या आहे सांग, काय होतंय तुला?
जोरदार बाबा, मना ना काय होय ते माहित नाही, पण जे पण होतं ना ते फार वाईट होतं.
टेन्शन घेऊ नको, शांती ठेव, शांती ठेव. काय समस्या आहे तुझी?
बाबा, याला ना भूत गुणी होतेल आहे ना, यो फार तलमलत होत असा, आता काय उपाय करायचा ना, तर तूच कर बाबा.
तुम्ही करू नको धास, तुम्ही एकदम रहा बिनधास. अथ बसेल आहे सगळे भूतांचा बास. तुझा नाव प्रकाश, नाही तुझा बेंड्या बास.
हो बाबा, बरोबर सांगितलं, बरोबर सांगितलं.
<laughs> जोरदार बाबा, नावात दम आहे. थांबा, आता तुमची समस्या आता दूर करून टाकू. छू मंतर, नैचा दगड वैचा घोसाला, बांधून भूताला ना टांगीन सुताला. एकल बेकल जांगल झुंगा करवेल कोका नाशिक टेंबा आहाना दहाना, आता पहा छू गायब. आता दुखत तुझे? नाही ना?
दुखत.
अरे कसा काय दुखत? मेहॅ मंतर मारला म्हणजे खेळ खल्लास, नाही दुखत तुझे.
अरे दुखत, मानातलं तर नाही, यांना कोणाक दुखत आहे गे.
अरे कसा काय रे? मना वाट या काहीतरी वेगळाच करेल.
हा, भूत गुणी आहे, भूत गुणी.
थांबा, आता मना वाराच घ्या लागेल.
हा.
संभल कर देवा. आसेरी कोसेरी बाप गांडी चमकी लावली मास कृष्ण तेरा तो बातो बातो
अरे, बातो. यो नाचतो काय झुलतो?
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance. हा देवा, हा देवा, हा हा हा, हो चालेल देवा.
बाबा, देवान काय सांगला?
चालेल चालेल. हो, एक टू व्हीलर, एक फोर व्हीलर.
काय बाबा, भक्ता कलाई तुला गाड्या पण लागतील?
अरे तसा नाही रे, ही आमची एक भक्तांची बोलायची भाषा आहे. टू व्हीलर म्हणजे दोन पायांचा कोंबडा.
हा.
ना फोर व्हीलर म्हणजे समजला? ते ना आखी पब्लिकला समजला. समजला?
हा, समजला समजला. बाहो बाबा, बोकड्या बोकडे.
हा, बोकुड. आता करू नको लेट, डायरेक्ट पुढचे गुरुवारी भेट. बोकुड ना कोंबडा घेऊन सरळ अथ या थेट. ना आता मना 1001 रुपयांची द्या भेट, तुमचा आजार दूर होल, हा? अरे हात पली नको, पैसे दे.
घे ये बाबा, घे.
काय रे काय?
अरे यो धर्मा सेठ, अरे ये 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 ये.
ये ने बोलू नको तू. 17 फेऱ्या केल्या तुझ्या जेवळ. काय एखाद मन कॉन्ट्रॅक्ट भेटल काय तर सांगायला लागलास. फार मोठासा कॉन्ट्रॅक्ट भेटल ना, अंबानीहून मोठा श्रीमंत होशील.
अरे तो होशील ना, जरा धीर धर. ऊपर वाला जब भी देता है, देता है छप्पर फाड़ के.
हा, पण तो दिस केव्हा येईल? दर फेरेला तुला 2-3 हजार रुपये दिला ना, असा करून मी गरीब झालो ना. यो असा लबाड बाबा आहे, थांब ना, याची मी बरोबर करी दू ना. तुम्ही याला उचला ना दवाखान्यात घेऊन जा, नाही तर जिता माणूस घुसलवून ठेवाल.
ए चला चला चला, ए दवाखान्यात चला.
यांना मी सांगला का दवाखान्यात घेऊन जा असा, तरी बाबाकडे आलं.